छोटी चोरी होती, यावेळेस थोडी मोठी झाली की लोक विश्वासघात करतात हे असं. ऐसे तुझ नाही चारी शंदे परंतु ना बोलवे काही साही विवाद करता पडलो प्रवाही. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात, रोजचा दिवस आपल्यासाठी नवीन काही काही गोष्टी घेऊन येतो, नवीन अनुभव घेऊन येतो. चला, मुलींसाठी मस्त मी ना तांदळाचं पीठ भिजवले. आज मला उपवास आहे, प्रदोष आहे, शनी प्रदोष. मी धिरडा करते तांदळाचे, तेव्हा त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या दळून टाकते, खूप छान लागतात. त्याच्यामध्ये कोथिंबीर, काच कच्चा कांदा आणि हे पण टाकायचं टोमॅटो, खूप छान लागतात. आता पोरींसाठी प्लेनच करते, जास्त भिजवले पीठ मी. आता वीराचे बाबा गेलेले मढीला दर्शनाला मित्रांसोबत, तर ते येतील ना मग ते पण खातील.
ही तांदळाची धिरडे ना खूप छान लागतात खायला, इन्स्टंट होतात पटकन. म्हणजे पीठ थोडंसं भिजवून ठेवायचं, नाही भिजवलं तरी चालतं, पण भिजवलं ना तेवढे छान धिरडे फुलतात मस्त. माझा तवा ना खूप साधा आहे, बरेच दिवस झाले त्याला, येतं पण त्याच्या बिचारावर, त्याच्यावरच करते मी. मला घ्यायचं एक नवीन अजून. आणि मॅगी मसाला टाकला ना, मॅजिक मॅगी मसाला, पोर एकदम आवडीने खातात. शिवसाठी मी इथं उपमा केला होता, काल शिरा केला होता ना, रोज रोज थोडं वेगळं असलं का बरं असतं. तर वीरा बघा, तिला मॅगी मसाला टाकला ना म्हणून ती इथं बसलेली, नाही तर खाण्यामध्ये ना खूप नाटकं करतात पोरं. शिव पण रडत होता, त्याला खूप भूक लागलेली होती.
खूप छान झाले मस्त. ताट घ्यायचं वीरा, खायला ताट घे. तुम्ही पण मस्त गरम गरम नाश्ता करायला. खूप वीराला खूप केव्हाची भूक लागली होती, ती असं व्यवस्थित जेवण करत नाही रात्रीची, सकाळी उठल्या उठल्या तिला खायला लागतं. तर आवडले पोरी ना? आवडले का ग? थांबा, कसे झाले? छान झाले ना शानू? आवडलं तुला? हा गार होऊ दे, शिवला दे थोडस. हा माय वीरा बाबा आले. वरच काय काय आणले हो? तू म्हणे सकाळी येतील लवकर. दा दोन वाजले. शिवला आवाज दे दादा. झाले भांडणं व्हायला सुरुवात. काय आणले बाबाने? शिव दादा काय रे? <laughs> मागच्या वेळेस हा डॉग आणला होता.
पैसे पण आहे, ते पण आहे, पाकेट आहे पैसे.
काय काय हम्म, छान आहे का डॉल? आवडली का? लई छान आहे का?
माझी फ्रेंड आरुची पण अशीच आहे. माझी फ्रेंड आरुची पण अशीच आहे. माझ्या बांगड्या आणल्या, बांगड्या आणल्या त्यांनी मला.
बांगड्याने ब्रासलेट आणले बाबाने.
ए, ब्रेसलेट आणलं बाबांनी मला.
थांब रे. खरंच मागं सर शाळू पाहिजे का तुला येतं का? या पोरींना येतील का रे?
मग
पाय ज्याला जे आवडेल ते घ्या आणि एक एक त्यांना. सगळे नको, एकच तुला जे आवडेल ते घे.
हा हा घे
कित ए अजून आणायचे ना मग दोन. शानू घे, तुला कोणता आवडेल ते घे.
सगळे सारखेच आहे. हे बाय शुभू ही ही त्यांना आणि एक हिला
सारखेच आहे सगळे. आणि तुला
दिला ना तिला. कलर पाहून घे का तुला कोणता आत्ताच सांग कोणता लागत परत म्हणशील हे.
हाच पाहिजे.
आणि मग ते.
याच्यामध्ये पिंक पण आहे.
काम बाकी होतं माझं वालं दळणाचं सगळ्यात महत्वाचं. पीठ संपू देऊ नये, पण पीठ माझं ना थोडं संपलं होतं, मळ्यात जाणं असतं ना आता सध्या, त्यामुळे ना लक्षच नाही गेलं माझं पिठाकडे. म्हटलं दळण करून घेऊया. मी ना ड्रममध्येच असं याच्यात ठेवते, म्हणजे ना त्याला ना आळी वगैरे नाही लागत. आता नवीन गहू आहे मम्मी त्यांचे आत्ताच निघालेले, खूप छान. म्हणजे तुम्ही तर बघितले पोळ्या किती छान येतात त्या गव्हांच्या. त्याला काही चाळणी मारण्याची वगैरे गरज नाहीये, कारण की ऑलरेडी त्यांनी मशीनमधून आहे ना नीट करून घेतलेले, पण मग थोडेसे असतात ना एखादा अर्धा बघून घेतलेलं बरं असतं. आणि हे साठा म्हणजे आपण जेव्हा किडे वगैरे लागतात त्याच्यामध्ये मम्मी ना इंजेक्शन टाकत असते माझी. कोणी कोणी कडुलिंबाचा पाला टाकतं किंवा काडेपेटी असते ना, काडेपेटीचं बॉक्स ते ठेवलं तरी चालतं असं ड्रममध्ये. त्याने ना गव्हाला कीड वगैरे म्हणजे काही आळी वगैरे काहीच लागत नाही. वीरा माझ्याशी गप्पा मारते, शिवघरामध्ये शानू सांभाळते त्याला. त्याला बाहेर यायचंय ना म्हणून मी ना गॅलरीतच बसली आणि दरवाजा लावून घेतला. आमच्या मायलेकींच्या मस्त गप्पा चालल्या, शिवमध्ये रडतोय, वीराचं चाललंय डॉलचं दाखवती मला ड्रेस वगैरे हे सगळं दाखवायचं काम चाललंय तिचं. आई पैसे हे म्हटलं मग त्याचेच तू कपडे घे, मी तुला कपडे नाही घेणार.
मळ्यात जायचं होतं पण ऐन वेळेस कॅन्सल झालं, आमच्या वेळेवर कॅन्सल झालं जायचं. पोरींना भुका लागल्यात ना, पंकज भाऊंची खानावळ इथंच आहे खाली, घरगुती जेवण भेटताना. नेमकं पीठ पण संपलंय माझं आणि आता पीठ लगेच भेटणार नाही. वीराचे बाबा म्हणजे आलेत ते आता, त्यांनी दळायला टाकलंय ना, त्यांनी ना दळायला टाकलंय पीठ.
पोळ्या घातल्या पण त्याने
मग मी सोमूला सोमूच येते तोंडामध्ये, शहानूला मी खाली पाठवलं, पंकजांना फोन केला, त्यांच्या पुरती थोडीशी भेंडीची भाजी आणि ना पोळ्या.
आणि हे पण टाकलंय.
म्हणजे त्यांनी ना केळी वगैरे खाल्लं, सकाळपासून खायचं काम चालू, पण कसं आपल्याला पण बरोबर नाही वाटत, पोरांना लागतातच ना पोळी भाजी पाहिजे.
आता मी
काय तुला देऊ देऊ शिवला देऊ
चार मी चार
कागद खाईल बरं का. चला ना, भरलेली भेंडी केलेली मस्त आणि पोळी.
कापून केली.
चला हा कापूनच पण भरलेली आहे, वीरा म्हणती कापून केली. बाराच्या नंतर चोरी झाली. हा बाराच्या नंतर शानूला आठवण आली, आता चोरी झाली आमच्याकडे रात्री. वीराच्या बाबांचा फोन आला होता, दीडला आला असेल मला फोन, चमकते त्यामुळे थोडंसं व्हिडिओ जरा हे होतंय.
दीड वाजता मला त्यांचा आज दुपारी फोन आला काम आवरल्यावर की घरात चो म्हणजे मळ्यामध्ये चोरी झाली आमच्या घरी. म्हणजे दोन वेळेस झाला आमच्यासोबत. मागच्या वेळेस पण चोरी झाली, ती छोटी चोरी होती, ह्या वेळेस थोडी मोठी झाली. मिडल क्लास फॅमिलीसाठी आपले हेच असतं, कारण की आपण एवढं कष्ट करायचे आणि ते थोडं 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 करून साठवत असतो. असं लागेल बाळा हाताला. जे लोक बघून जातात आणि नंतर असं करतात. काही लोक चांगले असतात, काही वाईट असतात. अनुभवातूनच माणूस काय शिकत असतो. आता काय आमच्या कपाटांना लॉक वगैरे काही नाही का, म्हणजे सवय नाहीच पहिल्यापासून. आईंना असं पहिल्यापासून बघते मी, म्हणजे माझं तरी असतं व्यवस्थित नाही का, मला ती म्हणजे सवय असते. मी त्यांना तेच म्हटलं लॉक लावला असतं तर कदाचित चोरी नसली झाली, पण काय आता शेवटी नशीब असतं. चला जे झालं ते झालं. का कसं शानू <laughs> काय करणार आता. ते लोक पण एवढे विचित्र आहे ना, कष्ट करायची हिंमत नाही ठेवत आणि असं दुसऱ्यांचं हे करता नाही का, म्हणजे बघूनच कोणीतरी केलं असेल. आणि ते पण रात्रीचं साडेबारा पाऊण वगैरे असं ह्याच दरम्यान झालं. एवढं म्हणजे एवढी हिंमत कशी करतात तेच कळत नाही, एवढं दरवाजा तोडून वगैरे घरात यायचं दुसऱ्याच्या, असं अवघड आहे, खूप अवघड आहे. त्यामुळे जास्त कोणावर विश्वास पण ठेवू नये असं वाटतं. विश्वास ठेवला की लोक विश्वासघात करतात ते असं प्रत्येकाच्या बाबतीत नाहीये. काही लोक खूप चांगले असतात, काही असे असतात दाखवता एक आणि वागता वेगळं, असं म्हणत वेगळं असतं असं. चला जे झालं ते झालं. का कशाला कुठे त्याला आयुष्यभर पुरणार आहे, कुठे आमचं आलं काय म्हणतात त्याला, कपाळाचं कातडं घेऊन गेलं तर असं म्हणतात ना, आपली म्हण आहे असं. चोरीचा पैसा आयुष्यभर कधीच पुरत नाही. शेवगा आहे ना आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम्स असतात, विटॅमिन्स वगैरे असतात ना, डोळ्यांसाठी तर खूप चांगला असतो. आपल्या ना डोळ्यांचे आजार बरे होतात शेवग्याच्या शेंगांनी. तर इथे ना काही काही गावी बघा शेवग्याची जे पाला असतो ना, भाजी म्हणजे झाडाचा पाला, त्याची सुद्धा भाजी करून खातात. इथे मी साधीच भाजी बनवली आहे, कारण मला लसूण वगैरे काहीच टाकायचं नव्हतं. प्रदोषला आहे ना लसूण कांदा चालत नाही. आणि थोडे आळू वड्या पण बनवणार आहे, त्याच्यामध्ये तीळ वगैरे एकदम छान लागतं. मी तिखट वगैरे कमीच टाकते, कारण की मुलं खातात ना, त्यामुळे आम्हाला तिखट कमीच लागतं. इथे ना लिंबू पिळून घेतलंय मी, त्याच्यामध्ये एक छोटंसं लिंबू होतं माझ्याकडे, मी मळ्यात आणलं होतं तेच. चिंच नव्हती माझ्याकडे आहे, पण ती खूप काळी झालेली ना, मागच्या वर्षीची आहे, मग ती नाही यूज करत आता. आपल्याला ना काही काही आळू आळूच्या पानांनी कसे ना खाज येते बघा घशाला, काही काही ना लगेच त्रास होतो. त्याच्यामुळे ना चिंच आणि ना लिंबाचा रस टाकायचा असेल टाकायचा असतो. एक तर चिंच टाकायची, चिंचाचं पाणी, नाही तर मग लिंबाचा रस टाकायचं, त्याने ना घशाला आपल्याला ना खवखव होते ना, त्रास होतो आळूवड्या खाल्ल्यावर ना, ते होत नाही. मग आज मी वाफेवर नाही करणार, फक्त तव्यावरच करून घेणार आहे, कारण की ना पटपट आवरायचं होतं, बाहेर पण जायचं आहे ना आम्हाला, त्यामुळे मी पटपट पटपट आवरण्याचा प्रयत्न करतेय. आणि प्रदोष आहे ना, मग पूजा वगैरे कथा वाचायला ना बराच वेळ लागतो. इथे पूजा पण मांडते, कधीतरी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल मी. प्रदोषचे उपवास खूप खूप चांगले असतात. म्हणजे मी आता आहे ना चार पाच महिने झाले तेव्हापासून करते, त्याचे रिझल्ट पण मला तेवढे पॉझिटिव्ह दिसले. आणि अर्थात भगवान शंकराची कुठलीही पूजा केली ना तुम्ही मनाने, म्हणजे कुठल्याही देवाची करा, तर ते फळाला येते, जसं मला म्हणजे माझा अनुभव आहे.
इथे वाळूची पिंड करून घेतली मी. माझ्याकडे आहे छोटी पिंड, मी सकाळीच म्हणजे तुम्हाला माहितीच माझ्याकडे आहे छोटीशी, पण त्यावर ना बेलाची पानं वगैरे बसले जात नाही आणि वाळूची पिंड करायला एकदम छान वाट अशी पूजा मांडायला ना. तर मी मिस्टरांना आणायला लावली होती, म्हणजे शोधून शोधून त्यांना आणायला लावली, कारण की आता कसं घर कामासाठी ना वाळू वगैरे जास्त भेटत नाही, काही नाही ना, त्याच्यामुळे इथे शिवलीला अमृताध्याय पण मी ग्रंथ सॉरी ग्रंथ पण घेऊन आली केंद्रात ना. तर शिव इथे खूप रडत होता, शाणून त्याला सांभाळलं, नंतर त्याला असं मांडीवर घेऊन पूजा केली. असं असतं मुलं असल्यावर ना खूप हाल होऊन जातं पूजेचे पण.
एकदम मस्त झाले आळूवड्या बा, मस्त. चला मी जेवायला बसते आता, पावणे सात वाजले, लवकर उपवास सोडायचा असतो ना. चला जेवायला बसते मी, तुम्ही पण या जेवायला. रवी दिदू कपडे काढते दादाला बघ, छान जेवायला बसते.
आता ना
चला या जेवायला तुम्ही पण, खूप पटपट <laughs> जेवायचंय, बाहेर जायचंय, कुठे जायचंय ते समजेलच तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. चला मी जेवते आता पटपट पटकन. छान आवर, तिकडे जागरण संपून जाईल. मेकअप चालले आमचे. चला आम्ही ना जागरण गोंधळाला चाललोय, आमचे भावंदांचं जागरण आहे इथे मोठ्या धीरांच्या इथं, तिथं चाललोय आम्ही सगळे. पोरी आल्या होत्या, शाणूच्या ड्रेस नव्हता ना, मग आई घेऊन आल्या होत्या, ते गेले खाली पोरांना घेऊन, आता आम्ही चाललोय. शाणू बॅग धर बाळा, दरवाजा लावते मी. चला तुम्ही पण या दर्शन घ्यायला व्हिडिओ मार्फत.
तर आम्ही ना सगळ्यात पहिले आलो होतो, कारण की आई म्हणे आपल्याला कसं ड्युटी पजावी लागते ना, सगळ्यांना माहित असेल ते भाऊबंद सगळे जातात, ड्युट्या वगैरे पेटवतात, जाताना मंदिरामध्ये वगैरे जातात, पूजा वगैरे करतात. तर साडेसातला सगळ्यात पहिले आम्ही आलो. इथेच राहतात माझ्या घराच्या जवळच, अगदी पाच मिनिटाचं डिस्टन्स आहे. मळ्यात नाही राहते, इकडे त्यांचं घरा गावामध्ये घर आहे ना, इकडे राहतात ते. तर इथे छान वांग्याची भाजी वगैरे सगळी तयारी चालू होती.
मस्त स्लाइड गार्डन होते त्याचे. अजून ते ब्रश पण
काय ग म्हटलं काय करायचंय?
फोटो बाहेर गेला काढू आपण, इथे यायना अंधार आहे.
वाजवा वाजवा. हा? त्याच्या का कारकी द्या, कारकी त्याच्या का द्या ना वाजवायला. अंगे वाजवा. हा हा वाजवा.
देवायाना
मालुयाना
भोळ्या भक्ताला दर्शन.
ते राहिलेले काय करायचंय?
चला जोडी जोडीने पटापट या, म्हणजे आरती घ्यायची आपल्याला.
दीदीने ठेवले.
मोठी मायेची घरी नंदची माझी मोठी मायेची गरजे दोन्ही गावाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
अरे गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
आंबा पाणी गाय आंबा पाणी कशाला लाले लाल ग लाल लाल, पाणी कशाला लाल लाल ग लाल लाल.
पाणी कशाला लाल लाल ग लाल लाल, पाणी कशाला लाल लाल ग लाल लाल.
खाली आलं खाली आलं कोण्या गौंडन बांधिला ग बांधिला, कोण्या गौंडन बांधिला ग बांधिला.
दादा नाही नाही कर, नाही नाही करा.
नाही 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 करा, असं करा, मान हलवा.
बघितलं ना आता
तो नाही ऐकायचं आता. ए चल चल चल, असं कर मम्मी, का असं कर, असं कर.
तिकडे पाहते.
नाही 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 नाही
नाही नाही करा शिव, नाही नाही कर, नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही नाही, अवघड आहे बघ.
नाही आता नाही.
तर इथे ना आई शिवला घेऊन आला त्या मंदिरामध्ये, बाप्पाचं, देवीचं आणि दत्त महाराजांचं मंदिर होतं इथे. खूप छान मंदिर आहे, मला यायचंच होतं. आम्ही जेव्हा गेलो ना तिकडे तेव्हाच म्हटलं आपण येऊया सोमूला, आणि त्यांना म्हटलं तर त्या काही नाही आल्या, आम्हीच आलो इकडे मंदिरामध्ये. शिवला नाही तर ना त्याला अनकम्फर्टेबल वाटत होतं गर्दीमध्ये, तिथं जेवण चालू झालेच होते ना नुकतेच. म्हटलं आपण लगेच कुठे बसायचं, नंतर बसू जेवायला. मग आम्ही इकडे येऊन बसलो थोडा वेळ.
खाली सोड सोड त्याला.
आई तुमची तुमची बरी घेऊन जा.
आता जागरणावरून शिव पूर्ण काळा झाला.
जागरणावर ये ना.
शिवने काहीतरी हात वगैरे पूर्ण खराब केला पूर्ण, मला पण काळा केलं होतं शिवने.
ये ये बघ, मिशी मिशी बनवली मिशी.
मिशी म्हणाली शिव एवढा फिरला एवढा फिरला तरी एवढा घरी आला उद्योग करतोय, झोपायचं नाही. अकराला फक्त दहा कमी आता.
मी सांगू का जेवायला काय भेटलं?
तरी पण काय होतं जेवायला?
अन वांग्याची भाजी, अजून ना पुऱ्या, पापड्या, जलेबी, भात.
हम्म हा मसूर पुलाव होता.
सगळे म्हणजे वीराचे बाबांचे अजून थांबले आहेत आईंच्या तिकडे. आम्ही आलो, दीपाताई पण घरी गेल्या, त्यांना नाशिकला जायचं होतं ना, नाशिक रोडला, त्या पण गेल्या घरी.
अय, बेड कुठे आहे माझा बेड?
आम्ही पण आलो शिवमुळे, कारण त्याची झोपण्याचा वेळ असते ना.
ते नशीब रोडला.
हे पडले असते हळू, अवघड आहे पोरांचं. दोघांना सांभाळलं. शारू म्हणते मामी तुम्ही कशा सांभाळता हो दोघांना. तिने बघितलंय आज भरपूर सांभाळलं तिने. शांत बस बाळा, जाऊ दे पोर. बाबू शांत बस, शान आहे तू. तर चला, खूप थकले मी आज, खूप म्हणजे खूप थकली आहे. पुन्हा जेवण केलं, प्रदोष होता पण जेवण केलं, मज्जा आली ना, सगळे जण भेटले, सगळं जावा वगैरे सगळे होत्या तिथं.
तुझा तू मला तुझा मोबाईल देशील?
तर एवढं काही हे नाही होत आलं शिवमुळं.
ओय, मला मोबाईल देशील तुझा?
थोडंसं पाऊस पण आला होता मध्ये थोडा, आहे ना वीरा?
अ, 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 अ. हा, मग लगेच बंद झाला.
पाऊस पण आला होता, पण महाराजांना म्हटलं, बाप्पाला म्हटलं जाऊ दे बाबा पाऊस. छान मंदिरात पण गेलो होतो, दत्त महाराजांचं आपलं मंदिर होतं बाप्पाचं, तिथं पण थोडा वेळ गेलो होतो. वीरा तू नव्हती आली ना? वीरा खेळत होती पण बाबू खेळत होती. तर चला, थकलीश बाई, मोबाईलला काहीतरी होतंय बरं का.
मी तर थकलीच बाई. ए, मला मला मोबाईल अगं वरती लाईट होते.
तर चला, हो ना, लाईट ब्लिंक होते ना, त्याच्यामुळे मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम होतोय. तर चला, करायचं एंड.
ए, ए, थांब ना, आपण शुभ रात्रीचं बोलत.
चला, छान दिवसाची छान सुरुवात झाली प्रदोषची, छान एंड पण झाला गोड खाऊन जिलेबी खाऊन.
गुड नाईट
तुमचे सर्वांचे झाले का जेवण?
सगळ्यांना.
सगळ्यांचे तुमचे झाले का सर्वांचे जेवण?
गुड सकाळ.
तुमचे सगळ्यांचे झाले का जेवण?
तुमचं झालं का जेवण?
हा,
गुड नाईट, श्री श्री स्वामी समर्थ सगळ्याला.
Very good. चला, आजचा ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि ते ते त्यांना माझा पण व्हिडिओ पाहायला लावायचा. मी भेंडी कापलेला माझा फुलांचा.
हो ठीक आहे, वीराचा व्हिडिओ बघा नक्की, सगळे बघतील सगळे. हा चला, आजचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. पुन्हा व्हिडिओ आहे नवीन व्हिडिओ सोबत, तो पण सर्वांना बाय बाय.
यांनी ना
शुभरात्री. शुभरात्री कर बाबू.
शुभ गुड नाईट, श्री श्री स्वामी समर्थ.